भारतीय खेळ प्राधिकरण प्रशिक्षण केंद्रामध्ये 8 खेळांचा समावेश असलेले सर्टिफिकेट कोर्सला सुरुवात करण्यात आली आहे. या कोर्सला उत्कृष्ट प्रतिसादही मिळत आहे. क्रीडा संस्कृतीला वाव मिळावा आणि चांगला खेळाडू घडावा यासाठी भारतीय खेळ प्राधिकरणाच्या वतीनं म्हणजे साईच्या वतीनं क्रीडा शिक्षण आणि मार्गदर्शन देण्यासाठी 45 दिवसांचा सर्टिफिकेट कोर्स चालू करण्यात आला. या कोर्स दरम्यान साईचे तज्ज्ञ प्रशिक्षक 3 सेक्शनच्या माध्यमातून प्रशिक्षण देणार आहेत. या कोर्समध्ये तायक्वांदो, आर्चरी, तलवारबाजी, फुटबॉल, क्रिकेट, हेल्थ आणि फिटनेस, बॉक्सिंग, जुदो या खेळांचा समावेश आहे. साईमध्ये अनेक आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रशिक्षण घेतात. या खेळाडूंनीही या कोर्ससाठी प्रवेश घेतलाय.
मैं अभी तक फिलहाल 6-8 इंटरनेशनल खेल चुकी हूँ। 11th south Asian games में मेरा सिल्वर मेडल था। 21st Asian taekwondo senior championship में मेरा ब्रॉन्ज मेडल है और मैं 2 बार एशियन गेम्स पार्टिसिपेशन कर चुकी हूँ और दोनों में क्वार्टर फाइनल तक पहुँची हूँ। World Olympic qualification for London Olympic, उसमें मैंने क्वार्टर फाइनल लूज़ करा था। एशियन टूर्नामेंट भी था जो फॉर लंदन ओलंपिक, जो लंदन ओलंपिक के लिए था, उसमें मैंने क्वार्टर फाइनल लूज़ करा था। नेक्स्ट सीज़न अभी मैं यहाँ से थोड़ा बेसिक गेन करना चाहती हूँ। हमारे कोच काफ़ी अच्छे जो कि करा रहे हैं और अभी मैं लंदन ओलंपिक क्वालिफिकेशन टूर्नामेंट है, उसके लिए मैं चाहूँगी कि मैं क्वालिफाई करूँ। फ़ायदा ये है कि अभी ये मेरा ऑफ सीज़न था और हम लोग की मतलब मैं एकेडमी में हूँ तो वहाँ छुट्टियाँ पड़ रही हैं, तो इसलिए मैंने सोचा कि मैं यहाँ आ जाती हूँ और यहाँ पे से मतलब मुझे लगा नहीं था कि ऐसा कुछ होगा, बट यहाँ पे अच्छा है, बेसिक हम लोग को सिखाया जा रहा है जो कि हम काफ़ी पहले करके छोड़ चुके हैं, तो होता है वो गड़बड़ा जाता है। तो अभी सर हम लोग को बेसिक करा रहे हैं, तो हाँ उससे काफ़ी मतलब एक हाँ पुराने टाइम में चले गई हूँ और बेसिक सुधार रही हूँ अपना। तो वो ऑब्वियसली बेसिक सही होगा तो हमारा आगे का किकिंग वगैरह में काफ़ी इफेक्ट पड़ता है।
या कोर्सचा अनेक खेळाडूंना फायदा होणार आहे. ऑलिम्पिक स्पर्धेत भारताला जास्तीत जास्त मेडल्स मिळावे या उद्देशानं येथील खेळाडूंना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. एक चांगला खेळाडू देशाला मिळावा हा या कोर्समागचा उद्देश आहे, असं येथील प्रशिक्षक सांगतायत.
औरंगाबाद में 42 दिन का सर्टिफिकेट कोर्स चल रहा है फेंसिंग में और यहाँ पे 8 डिसिप्लिन में ये कोर्स चल रहा है, जिसमें से फेंसिंग में 10 ट्रेनी हैं। ये ट्रेनीज़ जो निकल के जाएंगे इस कोर्स के बाद, बहुत ही इनको फ़ायदा रहेगा। यहाँ ये बिगनर्स को शुरू करवा सकते हैं सेंटर्स पे। इनको बेसिक नॉलेज के साथ साथ कुछ स्पेसिफिक नॉलेज भी इनका दिया जाएगा, जिसमें से इन्हें आने वाले टाइम में ये अच्छे फेंसर एक लेवल तक तैयार कर सकते हैं। और उसके बाद जो है अगर फर्दर इन्हीं में से कुछ लोग डिप्लोमा करके आएंगे अगर, तो वो और भी बेनिफिशियल रहेगा।
विविध राज्यांतून या ठिकाणी खेळाडू प्रशिक्षण घेण्यासाठी आले आहेत. राष्ट्रीय खेळाडू आणि राष्ट्रीय प्रशिक्षकांच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खेळाडू घडवण्याचं कार्य या ठिकाणी सुरू आहे.
14 मई से 24 जून सर्टिफिकेट कोर्स आर्चरी इथं होत आहे. बाकी म्हणजे मिळून 8 डिसिप्लिनमध्ये इथं साई सेंटरमध्ये आपला सर्टिफिकेट कोर्स होत आहे. 6 आठवड्याचा हा कोर्स आहे. आर्चरीमध्ये पूर्ण भारतातून 17 लोकांना निवडलं गेलं होतं. त्यातून 10 लोकांनी इथं रिपोर्ट केला आणि पूर्ण भारतातून आले. त्याच्यात जसं पांडिचेरी, तामिळनाडू, कर्नाटक, दिल्ली, महाराष्ट्र, आपल्या लोकलचे महाराष्ट्राचे काही मुलं आहेत. यांना आम्ही बेसिक ट्रेनिंग देणार आहे. हे स्वतः आर्चर आहे. याचा क्रायटेरिया असा आहे की हा जिल्हास्तरीयवर खेळलेला आहे किंवा राज्यस्तरीयवर खेळला आहे, त्याच लोकांना याच्यात निवडलं गेलं आहे. इथून हे जे बेसिक आम्ही ट्रेनिंग देऊ, या मुलांना हे लोक जाऊन ज्या आपल्या क्लबमध्ये, आपल्या शाळेमध्ये जिथं हे लोक काम करतात किंवा आपल्या परिसरामध्ये जिथं यांचे क्लासेस चालतात, हे बेसिक ट्रेनिंग घेऊन त्याला व्यवस्थितरित्या स्टेप बाय स्टेप कसं त्याला शिकवता येईल ते हे आपल्या इथं शिकवणार यांना. या थेरी क्लासेस आहे, संध्याकाळी प्रॅक्टिस आहे, सकाळी प्रॅक्टिस आहे आणि प्रत्येक इक्विपमेंटचं जे बारीक म्हणजे माहिती, इंटरनॅशनलमध्ये काय आहे, वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये कोणते नियम्स आहे, ऑलिम्पिक्समध्ये कोणते नियम्स आहे, त्या कोणत्या कुठल्या पॅटर्ननी आपल्या इथं चालत आहे, आर्चरी असोसिएशन ऑफ इंडिया काय काम करत आहे, साई त्याच्या मागं किती काम करत आहे, ह्या सगळ्यांची माहिती देऊन आणि त्यांनी बेसिक म्हणजे मुलांना जेव्हा आपण शिकवलं जातो, मुलांकडं काही असं हे न राहता काही त्याला प्रत्येक मार्गाने स्टेप बाय स्टेप त्यांनी टेक्निकली आणि इक्विपमेंटबद्दल त्यांनी व्यवस्थित कोचिंग करावं आणि आपल्या ज्या मुलांचं आहे ते बेस एकदम फॉर्म करावं.
6 आठवडे कालावधी असलेल्या या कोर्ससाठी आर्चरी 17, क्रिकेट 55, तलवारबाजी 13, फुटबॉल 44, जिम्नॅस्टिक 14, हेल्थ आणि फिटनेस 40, जुदो 26, तायक्वांदो 34 असे एकूण 128 खेळाडूंनी या ठिकाणी सहभाग नोंदविला आहे.
हा जो 6 आठवड्यांचा आपल्या इकडे जो सर्टिफिकेट कोर्स सध्या सुरू आहे, त्याच्यामध्ये 8 स्पोर्ट्स डिसिप्लिन्स आहे आणि या कोर्समध्ये आपल्याकडे 128 लोक पूर्ण भारतामधून हा कोर्स करायला इथे उपस्थित आहे. हा 42 दिवसाचा कोर्स राहतो आणि हा कोर्स असा डिझाईन केला आहे की जे करून की जे शाळेत जे स्पोर्ट्स टीचर्स आहे किंवा मग कॉलेजमध्ये आहे किंवा मग युनिव्हर्सिटीमध्ये जे स्पोर्ट्स टीचर आहे, ज्यांना BPEd आणि MPEd केल्यानंतर जे नोकरी प्राप्त झाली आहे, त्या लोकांना अजून एक पर्टिक्युलर स्पोर्ट्समध्ये एक बेसिक अजून ॲडव्हान्स ट्रेनिंग कसं करावं लागतं त्याच्या नुसार त्यांना इथे प्रशिक्षण दिलं जातं. आणि या कोर्समध्ये थेरी, प्रॅक्टिकल, वायवॉसी सगळं काही डिझाईन्ड आहे. आणि ड्युरिंग this course त्यांना अजून हे जे जे शिकवतो आपण त्यांना ते कसं अंमलबजावणी कशा तरीकेने त्यांना आपल्या मुलांवर जे आहे त्यांच्या कॉलेजच्या मुलांवर किंवा मग ते स्कूलचे जे स्पोर्ट्स पर्सन त्यांच्यावर कशा तरीकेने करावं लागतं आणि तसं त्यांचं काय काय त्यांच्या त्या हिशोबाने त्यांना फायदा होईल. या कोर्सला याला शॉर्ट टर्म याच्यासाठी म्हणतो की हे सगळे लोक कुठे ना कुठे नोकरी करतात आहे, तर त्यांना फुल टर्म कोर्स करणं अत्यंत कठीण जातं. त्याच्यामुळे हा 42 डेजचा स्पेशली हा समरमध्ये याच्यासाठी केला जातो की जे करून त्यांना हा कोर्स अटेंड करता येईल. आणि या कोर्ससाठी तुम्हाला माहीतच आहे की खूप चांगले चांगले प्लेयर्स आहे, इंटरनॅशनल स्पोर्ट्स पर्सनसुद्धा आले आहेत, तर या कोर्सचा निश्चितच त्यांना खूप फायदा आहे.
या सर्टिफिकेट कोर्सचा अनेक खेळाडूंनी फायदा घ्यावा आणि खेळाडूंच्या माध्यमातून देशासाठी योगदान द्यावं असं आवाहनही साईचे संचालक वीरेंद्र भंडारकर यांनी केलंय.
भारतामध्ये क्रीडा संस्कृती रुजताना दिसत आहे. या क्रीडा संस्कृतीला रुजण्यासाठी क्रीडा शिक्षकांची आवश्यकता असते. या क्रीडा शिक्षकांना चांगल्या प्रकारे ट्रेनिंग देण्यासाठी भारतीय खेळ प्राधिकरण यांच्यातर्फे 45 दिवसाचा सर्टिफिकेट कोर्सचे आयोजन करण्यात आले होते. या कोर्सला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. कॅमेरामॅन सूरज कामेसह प्रवीण वाघ, AIN news, Aurangabad.